जगद्गुरु सेवालाल महाराज की
जय।
ज्वालामुखी जगदंबा देवी की
जय।
अवतारी जेतालाल महाराज की
जय।
धर्मगुरु रामराव महाराज की
जय।
बोल गुरुवर्य प्रेमदास महाराज की
जय।
वसंतराव नाईक
की जय।
बोलो रे भाई सब संतन की
जय।
तो देखो प्यारे सज्जनों, परबाती दसे कनती बंजारा भजनेरो कार्यक्रम चालू।
हेलो।
ओरे नंतर अन्नदान आणि अब भी हमारा दुरे दुरे ती आयोजको महाराज आचो गोड मिष्ट अन्न जसं आपण खादे वसो अमृत पाना परारेचा.
वा वा. वा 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 वा.
तो गईसु गंगा रहीसु तीरथ. बापू भी चले गो, याडी भी चलेगी, दी बेटा भी चले गे, पण एक बेटा रे गोचा कोणी का आणि दी बेटी छ आणि नात्या पोत छ, खूप परिवार छ रे.
वा वा वा. अच्छा.
आणि एकट्याचा नाही खेळ म्हणून मन जमिला मेळ. वो दुखेर माई आपण सोळ भाई सगळा शेण आत गोळा वेगे.
वा वा वा.
तो हमारा दुरेती हरिभरी भक्त पारायण उत्तम महाराज केरवाडीकर आणि हमार गुरुबंधू बंडू महाराज कानसोर, सातेर माई उषाबाई बी छा जोड आज जमगीचा.
वा वा.
आणि हमारा हरिभक्त पारायण जुनो गायक छ श्रीराम महाराज आबाली बोलजो खूप आचो उत्कृष्ट आचो प्रकारे ती दिनोचा. हमार गुलाब महाराज छ, वैजीनाथ छ आणि सुंदर तो सुंदरच बोलचा. तो ए से तांडे माईर पेलो काका दादा फुफा मामा से सदस्य मेंबर आणि विचारवंत वतराज कोणी तो सुशिक्षित पिढी आणि महिला माता बहिणीरो सेरो पावदर्शन लेताळी मार दोपेर खूप से खूप कार्यक्रम हेगोच एक तासेको आणि पण अपेक्षा तमार करताळी आणि समोर हमार गोर झनकार कोणी गोर झनकार युट्यूब छ येरमाई चार वाते जाणू करण हमार रमेशेर अपेक्षा र करताळी थोडं वेळ बोलालो आणि तमार सामळेर प्रयत्न करिया, कारण का श्रवण भक्ती बी ही मोठ छ. कारण बापूजी क्यो एक प्रेमदास बापू याडी तो खूब रवाड आखिर यासू ढळेली.
वा वा ओ.
माया तो खूप रवाड आखिर आसू ढळेली.
वा वा.
आकाश पाताळ ये करलो याडी चलेगी पुन्हा मळेली. बोलो सेवालाल महाराज.
लाल महाराज की जय.
बोलो रे भाई सब संतन की.
की जय.
गोपाला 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 देवकी नंदना गोपाला रा.
ए बाबा ओ.
गोपाला गोपाला गोपाला
देवा के नाना गोपाला.
गोपाला गोपाला गो
पालो देवा के नाना गोपाला.
वा वा. ए बंदी शाळे मजल मलिदो
वा वा.
गोकुळे मजाना पाना पिदो
बोला बोला बोला.
याडी बापेरो चुकायो वेला दे.
ओ देवा के नाना गोपाला.
गोपाला गोपाला गोपाला
पालो देवा के नाना गोपाला.
आहो गोपाला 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 देवकी नंदन गोपाला सर्व धरतीला गुंतून ठेवणारा गोपाला पिंड ब्रह्मांडेना गुतताळी शिल्लक उरोराय एकची दोरा त्याचा लांब पसारा ओरो पारावार लागेनी.
हा हा.
अरे ओरो नामेरो भजन करा.
लागे. हा.
मग हमेशा कुचो भजन करा भजनेरी गती भजन आपले स्वतः जीवेरो साथी जीवेरो हा.
वा. साओदी.
करलिया सो काम भजलिया सो राम.
हा.
कोणी का कामामध्ये काम भजा राम कचा ओरेशाही सुख मळेल कामो छे न कामो हा.
छे.
गोपाला नामे ती कुळ हाक मारी मीरा हाक मारी जना हाक मारी सकू हाक मारी व त्रास कोणी थो आपण समाजेर सामकी याडी सुद्धा गुरु दत्त गोपाला करताळी आरोळी मारी आरोळी
हा. वा वा. हा. वा. हा. मारे जा.
वो गोपाला याडी बापेर बंधन तोडावच गोकुळेती मथुरा माहित मथुराती गोकुळेन जाताणी पाना पियोच.
हा.
कुणी म्हणे नंदाचा कुणी म्हणे देवकीचा किंवा कुणी म्हणे देवकीचा कुणी म्हणे यशोदेचा ओरो अंत लागेनी.
वा वा. हा. वा वा वा.
सोळा हजार एकशे आठ नारी भोगुनी हा काना राहिला ब्रह्मचारी.
वा वा.
ही खेळ बापराव अलग
हा.
भोगताळी अभोगताच आणि तमार हमारे माई रोम रोमे मायच्या करताळी ओ संत वर वर्णन की दे गोपाला गोपाला गो
गोपालो देवा के नंदना गोपाला.
हे हरी हरे गोपाला गो
गोपालो देवकी नंदन गोपाला.
ए एक सेवा भाया बी गोपाला
अरे
पोर बंदारो की दोर कवाला
हा हा हा
धोळो पसळ का वो रोसे लाओ
देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला गो
गोपालो देवकी नंदन गोपाला.
वा भाई वा. ए एक राम राव बाबू गोपाला
अरे
गुरु पौर्णिमा उठो चाला ओरे नामे रोजे जय बोलो
वा हा हा देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला गो
गोपालो देवकी नंदन गोपाला.
आओ गोपाला गोपाला एक सेवा भाया गोपाला बामणलाल गोपाला जेता भाया गोपाला अन जागती जोत हे गो आप तुम्हारा हमारे बोलन चले गो जको रामराव बापू गोपाला रामराव बापू हो.
हा हावर हा गोपाला.
काल प्रेम करते चालो के लागो गुरु पौर्णिमान जावा
हा
आपण रामराव बापूर गुरु पौर्णिमा होऊन जाहीर छ पण मारी याडी बी कच जाऊ केरी ती पंढरपूर बाई पण लार खेचच मायार डोर
वा वा हा
कारण का पण माया कंती जो वंचित वे जाय ओन गोपाला मळ जाय ओन गोपाला
वा हा मळधाय.
उलट उलट फिर मागारा फिर गोते खासी भरला मायेचा पुरलोंडा वाहून जासी कचा माया नंदीचे पाणी सख्या बहुत वडिते भल्या भल्या पवनाराशी उलटून पाडिते मने मुक्ताबाई कौशाबाई को उही चाल जाय मने मुक्ताबाई जाण अंतरीच्या खुणा शाना तो धनी घेतो येते.
वा हा वा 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 हा वा वा वा
एक स्वाभिमानच छोरी भजन करी म्हणजे कोणी का नाही तो एखादी टेजेप जर आपण एखादी बाईन बोलायला तो थरथर धुजा मारे समोर वाचा भाषण म्हणजे ब्याऐंशी वाचा हमारा हरिदास राठोड तम छेवळते तेवन लेखा पाल करताय रौतम महाराज ओन पेलो हम टेजे भारतास भ्या बोल करन वटाडे तो टांगे धुजे लागी थरथर सारी दिलेल घाम आगो घामेती लदबद वेगो.
हा हा वा वा हा
ही काही साधा छेनी ही जागा छेनी साधी रे ही तो नारदेर गादी नारदेर.
हा गाओदी
आता बोलेल बी सुद्धा आता आयल बी एक तरी आशीर्वाद चावचा आशीर्वाद.
चावे
संत कृपा झाली इमारत फळा आली पण एवढी केदीने ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी वाजवावी.
वाजवावी टाळी टाळी.
वो याडीर नामे ती तम हमसे गोळा हेचा ओरोमी भजन वेंचा ओरोमी भजन
हाव ए
करताळी भजन कच. ए भाई ती कोणी बोली, बेटा ती कोणी बोलिया, बेटी ती कोणी बोली, बेटा ती कोणी बोलिया, ऐसे ना छोड़ना चलेगी नायका, ए नगरी लागे ठाली ठाली लिया, बेटा ती कोणी बोली बोडी
वा वा वा. ए भाई कोणी बोली
सेना छोड़ना चलेगी, तारी नगरी लागे ठाली.
बोली.
आहो बेटा ती कोणी बोली, बोडी ती कोणी बोली, बेटी तो घणमज रेगी, सेना छोड़ना चलेगी ये नायकण, ही नंगरी लागे ठाली ठाली नंगरी लागे.
हा ठाली.
बेटा ती कोणी बोली, बेटी ती कोणी
बोली बोली
ए सेना छोड़ना चलेगी. वा वा ये नगरी लागे ठाली.
बोली.
वा वा. आओ कोणी कळो याडी कुळसो याये दाना, ए अचानक चलेगी सेना छोड़ना, अनकवाडी रेगी तारी खुली ए नगरी लागे ठाली. ए बेटा ते कोणी बोली, बेटी
कोणी बोली
ए सेना छोड़ना चलेगी याडी, ए नगरी लागे.
ठाली बोली.
आहो सेवादास मंडप कोणी, हा सेवालाल मंडप डेकोरेशन वाळो हमार गंगाराम पवार एलूर सामती रेवाळो सेवागड आणि एल सुद्धा एर साम नजर फेरो एल सुद्धा, कारण की आवाज म्हणजे आवाज दच तमा हमार जर शान हेळू वैजो येनु कंच कोणी का ताल सूर लय हेगो की हेगो भजन नी तो ताल एकडी सूर एकडी लय एकडी के तो ओन भजन केली ओन भजन है.
हा याचा हा एनर्जी हा से हेगो हा हा
असो गंगाराम पवार मंडप डेकोरेशन वाले समेस्ती एकावन्न रुपया रे झिलकरी जोडीन भजन सप्रेम भेटावछ उ दिने खाते ती जगदंबा सेवा बाय ओन देत चारी उडती देत चारी ही. गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी और आठवणीने उजाळा दे सारू तम हमार भेटी गाठी छ निमित्तेर कारण कोणी आणि भगवानेरो भजनच भगवानेरो है.
भगवानेर नामेर माई आवडी ताकद छ, वर वर्णन वेनी वर्णन करताणी याडीर नामेर ऊपर खूप से खूप भजन मार वेगोच, पण वर नामे ती आहे करताणी वर गुणगान वेळो गरजेर छ. पण एक बार एक कुडी माहिती आत्मा चले गो, कुडी मनेरे आत्म्याला नका सोडून जाऊ मजला. कुडी माहिती आत्मा जाहीर बाद वो टाइम है ना वो कुडी आक्रोश करच आक्रोश. हरी आजो आजो निरा मंदिरे मा पती आजो आजो निरे मंदिरे मा.
हरे आजो आजो निरे मंदिरे मा. हरे आजो आजो निरे मंदिरे मा.
कोई छेनी एकली तो घरे मा कोई ए छेनी एकली घरे मा.
हरे आजो आजो निरे मंदिरे मा.
वा वा
हरे आजो आजो निरे मंदिरे मा.
आहो पंचतत्वेरो देह मोहन पंचतत्वे मिळले गो पण आत्मा जरा अमर.
हा
जना वो आत्माना कुडी केरीच हरी आजो आजो निरे मंदिरे मा. मग म्हणे ती कोणी केरो हरी ये हृदय मंदिरी कोणी नाही माझे देह घरी, कोणी नाही माझे हे ये घरे कोई छेनी.
हा
तू आणि हम एकांते मावा आणि वास्तव्य करा, बोलचाल करा करताळी आक्रोश करुणा करीच करुणा.
करे
बापू आजो आजो रे रंग मेले मा बापू.
बापू आजो आजो निरे मेले मा.
कोई छेनी एकली घरे मा कोई ए छेनी एकली घरे मा.
आजो आजो निरे मंदिरे मा बापू.
वा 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 वा.
बापू आजो आजो निरे मंदिरे मा.
ए भावा ससरो मारो जंगले माया, ए भावा ससरो मारो जंगले मा.
बापू आजो आजो निरे मंदिरे मा बापू.
वा वा.
ए आजो आजो निरे मंदिरे मा.
कल्पना मरगी हो बेटो मा कला कल्पना मरगी एके सले हरे.
आजो आजो रे मंदिरे बाबू.
वा भाई वा वा वा.
ए आजो आजो रे मंदिरे मा.
आहो अंभाव होता सासरा, सोमबोधे केला चुरा, कल्पना सासू मेली बरी, कोणी नाही माझ्या देहघरी.
हा.
हरी ये हृदय मंदिरी प्राणनाथा जीवरो जीवलग तो ए मंदिरे माझो आणि आपण दोई हे नाचा दोई हे ना.
हा. नाझारो.
जशा प्रकारे ती मीरा किती वैजो काही हरिगुण गावत नाचोगे,
हा. काही. हा.
हे प्रभु गुण गावत खेलोगे, हरि गुण गावत नाचो,
प्रभु गुण गावत गेले.
हरि गुण गावत नाचो.
प्रभु गुण गावत गेले.
वा भाई. ए अपने मंदिरा में बैठा बैठा करा,
अरे
ए मारे मंदिर में बेसा बेसरा भाई, ए ब्रह्मा रसेला माचा को,
हवा हवा. प्रभु गुण गावत गेले.
हरि गुण गावत नाचो.
हरे गुण गावत गेले.
आ हो हरि गुण गावत नाचूंगी, प्रभु गुण गावत खेलूंगी, अपने मंदिर में बैठ बैठ कर ब्रह्म रस चाकूंगी.
हा.
करता केला आपले समाजेर छोरी मीराबाई राठोडे उत्तम महाराज
हा. हा. हा.
मालम छक्को निको ये तमने मालम जरूर. आपले समाजे राठोडे छोरी पण काही लोक ओवडी घाल दिले ओवडी हे आपले लाईनेम लायक कोणी ओ लाईनेम घुसाळला के ओलो घळे हानो आपलो जे खरो इतिहास आपले समाजेरो येन दाबना के छ आणि ओनुरू जे खोटो येतो तो कोण आंगली आहे आणि आपलो जे खरो येतो जे जपाडना के छ.
हा वा. हा. हा वा.
तो मार्ग देऊन गेले आधी दयानिधी ते संत, तयाचे मार्ग चालू जाता कोठे न पडे गुंता काही. नका जाऊ रे आडवाटा, पाय मोडतील काटा, पाय मोडतील. वाघेर चरणे की ज्ञान ध्यान की गठडी बांध करा आणि ज्ञान ध्यान की गठडी बांध करा. ओ टाइम केला मा ब्रह्मरसेन चाके वाळचो मग रममान वेवाळचो.
वा. हाव.
मीरा कहे प्रभु गिरधर नागर, तार दासी बळे वाळछो, तार पगेर पामर बळे वाळछो आणि तोला मग छोडेवाळ छेनी.
वा वा वा. हाव. वा वा खरोखर आ वा वा
ऐसी लगी लगन मीरा बन गई जोगन, उने लगा लिया लगन, गली गली गुण गाने लगी, हरी गुण गायने लगी.
खरोखर वा शाबास आ प्रभु
एर सारो वसे प्रकारे ती नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी.
आव वा वा वा
तम पिरेच करताय म्हणलं मारोज भेन काय अंगा नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी नाचो.
शा वा
पण मार केळे ती भा मारो एक बालक काय असो मोठो कवी किंवा महात्मा छे नाही की स्टेजर हेट न जाणो बा. आवडा इंदोरीकार तम देखो छो कवडा छ यो समाजे लाईन लगा जो स्टेजर व्यासपीठ छोडता हेट जाईनी.
लगाय जाय नी महाराज
एकांतर उशा जर चले की चले जात, पण माटी कशेन जावचो तम हाव ना.
हेटेर मन क्या खूप बेटे देन देखे जाओ
तो ही जागा छेनी साधी हाई नारदेर गादीच नाचो पण आताच नाचो नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. आता काही नाचेर जको आता खेलो धुजो. आज पाटील पुरुषोत्तम पाटील वर तारीख तीन तीन वर्षे नाक बुकच तारीख उठे सोडताणी व्यासपीठ सोडताणी जाईनी.
हा
एरे सारू हनु करताणी खरो भोजन आपण बुडतो बुडतो आरोच नाचे कुदे तोडे तान दुनिया राखे उसका मान हनु तो वेगोच पण आते रात नाचो मग कुणी नाचोच मत करता खेलो धुजो काही करो आता नाचो पण व्यासपीठ सोडून ताणी मत जाओ.
वा आव
ही बालकेरी विनंतीच करताणी घळो घळो किती सणगा या तारो कोणी भेटो उपकाराया आचो आचो काढो घरदार याडी तारे हारे आचो आचो काढो कारभार याडी तारे कोणी भेटो उपकाराया. आहो अब याडी चले गेलार बोडी रेगीच करण के जाऊचो आचो आचो र काड्या घरदार याडी तारे हातेरो कारभार हातेरो है. कारण की याडी चलेगी पण तम लार नगावानी रे दो नगावानी हे सडा सारवण याडी सापरेळो जागा ए चक चक भांडा कुंडा घर मंदिर शोभा सीता लक्ष्मी रो अवतार याडी तारे आचो आचो र काढो घरदार वा भाई. अन सडा सारवण याडी सापरेळो जागा ए चक चक भांडा कुंडा घर मंदिर शोभा सीता यानो सयारो अवतार याडी आचो आचो र काढो घर वा भाई वा.
बोल बोल बोल.
अन घरेरो मांडण याडी दरवाजे चोबा चारो धान तुटगो तो ये तो बा तो बा जरा या जोरे दो ये वार याडे तारे आजो या जोर काढो घर आओ येने जे पंते चालू जाता उ करगी जू उ वागी बोलगी जू जर तमरी तो सासूर लार बोडीरो नाम रे वाळो बोडीरो नाम काही करेल छेनी सडा सारवण सापरेणू जागा चकचक भांडा कुंडा घर मंदिर शोभा सीता अनुसयारो तमज अवतार छो तमार नहीं रवा घरेर मांडण याडी चलेगी दरवाजेर शोभा तारो ध्यान तुटगो तो वेगो तोबा तोबा आचे रेदो येवार अत्राज कोणी बळी जळी बाटी या लाज नास धुसा बे अंदाज करना क्यों हांडी माही बसा
बोल बोल बोल.
मत रे दो आसो येवार याडे तारे आचो या जोर काढो घर आहो बळी जळी बाटी अनाज नास धुस बे अंदाज करना की हांडी माई भस मत रे दो असो खराब येवार सेवा तेर आचो जोड जमा रे दो आचो रे दो मग पुन्हा बोले कोणी दी मिनिट हे तरी चाल जाय तो आचो रे दो येवार आणि तम आचो रीतो तम अनुसया छो सीता छो मीरा छो कई का हमार तांडे भी मीरा छ एवढी एवढी तिकेरी बी ढिराली आहोत मीरा ना मेरा खाईच गुलाब महाराज कोण मीरा केतो आहे नी कोण तो कहते आई मीरा बन गई जोगन उन्हें लगा लिया लगन गली गली हरि गुण गाने लगी.
वा वा. रे वो
उषाबाई तांडो तांड आंध्रा कर्नाटक महाराष्ट्र माई गारीच गाय दो नाग जाय दो कोण टेकण रे दो टेकण एक गरीब परिवार छोरीचं वो ना आधार रे दो आधार आचो आचो रे काढो घर दार याडे तारे काही सुंदर तारो परिवार वा भाई.
वा. आहा.
आन चाडी चुगली केन बाई पेटे माझी राणो एक दन याडी नाही जंगल सराणो गुरु प्रेम दासेरी पुकार याडी आचो या जोर काढो या वा वा.
बोल बोल बोल.
अन चाडी चुगली केन बाई पेटे माझी राणो याडी नाही एक दन जंगल सराणो वनवली वाळे रे पुकार याड आचोर आचोर काढो घरा. आहो साडी चुगली ओ एवढी एवढी न लगाता पेटे जिराणो एक दन याडी नाही आपले बी जंगल सराणो कोईतरी थांबे बाबूराव याडी कना बेटी थांबी कोणी बेटा थांबो कोणी एखादी पोत तरी
वा. आहा. वा वा.
एखादी मारो लाडक्या बेटा रो बेटा कारभारी तरी थांबो को होता कारभारी छेनी नितीन छेनी सचिन छेनी रमेश छेनी एकले याडी नो छोडिया है कोणी नाही रे कुणाचा आत्मा राम जाणे तो त्याचा ऊच उच्च आपल्याला आयोजन बी ऊच साचन जाहीर होणा बी ऊच साच.
आव. कोणी थांबो महाराज? कोई छे नहीं. आव. आव. वा. वा.
महाराज के दिने जन का लेकर आए बंदा मुट्ठी बांध कर आए ते हात पसारे जाएगा.
आव.
मोकळे हात लेताळी प्रत्येकच जाळोच जाळोच रे जाळोच आणि अंग यमेरो ठाणोच यमेरो हा हाके तो न मारू बा या जोर सेवा वा वा ए या जोर सेवा बाओ या वा वा बेला फुलेरी माळ रे बा तो नर सेवा वा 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 ए फुले पर्याय सनात वा वा ये तो यार जी कराचा न मरजी रे दार आजोर सेवा भाओ आजोर आ अर्जी करेचा हे परतार मर्जी चावचा.
वा वा. आव. आव.
असे प्रकारे ते एकट्याचा नाही खेळ म्हणून मेळ जमिला किंवा ह्या जिबीला नाही हाडे बोलता बोलता चळपडे जे बोले राबोले गेलो तर भाई कधी माफी मागूचो आणि मी से भाई आशीर्वाद ले थाळी म थांबूचो आणि आजच्या प्रकारे तम कार्यक्रम करियो हमें आजचे ज्ञानेरो वर्षाव करियो पाणी पडरो जुजू वर्षाव अमृत पाना पराय हीच आशा करता मा थांबूचो. जय सेवालाल, जय बंजारा, जय सेवालाल.
हा, धन्यवाद.